दोस्ताचं बॅनर येतात का?
गेट चौक आहे काय? इथं आहे, इथं.
तसं नाही, अं, माझं काय म्हणणं होतं, असं नवीन पोरं येत नाहीत का?
हाय हाय हाय.
हा, बरं ठीक आहे. मग काय करा, वेळापुरतं पाच बॅनर घेऊन सर्व्हिसिंग करून परत चंद्रमुळीला सात banner
बघ.
Welcome back to my channel. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथं ना आम्ही चाललो आहे आज आमच्या गाव देवदर्शनाला आणि बरेच दिवस झाले गेलो नाही. आजचा vlog खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत स्किप न करता बघत राहा.
आपल्याकडं. हा,
झालं का?
झालंय, ओके, डन.
डन ना? चलो.
नैवेद्यासाठी पुरणाचा स्वयंपाक केला होता, पण खूप दिवसातून बाहेर चालल्यामुळे लेकींची फरमाईश होती नाश्ता बाहेर करायचा.
तुम्ही काय घेणार आहे? तुम्ही काय घेणार? मग मी पण पुरी भाजीच घेणार. तू काय घेणार आहे?
अजून काय काय? अजून काय आहे?
येईल काय? अं, थालीपीठ असेल, इडली सांबार असेल. दीदी, तू काय घेणार आहे?
ते डोसा असतोय ना मोठा काय ते उडीद वडा घ्यायची. आई, कसं आलंय? पोळी दिसते
तुम्ही पुरी भाजी, मी पुरी भाजी.
मला मेन्यू कार्ड द्या.
देते दोन मिनिट. कशी आहे टेस्ट?
माझा पेपर डोसा केवढा आलाय. बसतच नाही माझा फोटो.
व्हिडिओ सुशील म्हणून व्हिडिओ.
दोन ताट लागलेत नुसतं उचलाय. सगळ्यांनी खाऊ लागायचं काय? दे कशी आहे चॉईस माझी?
मस्त आहे का? लयच मोठा आला ग.
इथं आम्ही दोघांनी पुरी भाजी घेतली, दिदोनी उत्ताप्पा आणि कृष्णाने डोसा मागवला होता आणि हा शंभर रुपयेमध्ये एवढा मोठा डोसा आला होता. इथं मस्त असा नाश्ता एन्जॉय केला आणि निघालोय आता देवदर्शनासाठी. आणि खूप ठिकाणी जाणार आहे आज देवदर्शनासाठी. गाव देवदर्शन आहे, दोन वर्ष तीन वर्ष झाले केलंच नव्हतं.
इकडून आला काय? मी इकडं उभारली गेटकडं बघत.
जरा शॉप
थोडीशी मला नाही आवडत.
इथं
लय ती तीन कार्टून आगाव तिघांनी बघा मॅचिंग केले, येल्लो येल्लो घातलंय सगळ्यांनी. डेंजर आगाव आहे ती तिघं पण. आपण कधी नाश्ता केलता हो इथं गलांडीला?
माझे सोने.
अं, रुपेश काकाच्या लग्नात
हा
हो का? एवढ्या वर्षात,
अं, आहे ना रुपाली आज रुपाली आजी.
हो, नाश्त्याला जेवायला आलतो आपण.
पाच सहा वर्षात.
हो, जेवायला आलतो आपण एकदा. अं, आपल्या आकाश काका ती आपण एकदा आलतो आणि अं, लय त्याला पण एक दीड वर्ष झाले.
अरे काका ते का
हा, हरी काका सोबत एकदा आलतो जेवायला, असं स्वतः म्हणून नाही. आणि नाश्त्याला म्हणलं तर जी छोट जर डेली vlog तुम्ही बघत असाल ना, आमचं छोटं पिल्लू आहे ना पिहू, तिच्या पप्पाच्या लग्नात आम्ही इथं नाश्त्याला आलतो. त्याच्यावर आज पहिल्यांदा इथे इतक्या दिवसातून नाश्ता केलाय, ते पण या दोघींसाठी. म्हणजे जवळ रुपेश काकाच्या लग्नाला सात वर्ष झाली का? सहा सहा सात वर्षात ना आज नाश्ता केलाय पहिल्यांदा असा बाहेर.
हा.
ते ध्यानात राहते.
हा मग
रुपाली आजी होते.
हा, रुपाली आजी ते आपण होतो सगळं.
त्या
नाश्ता घरीच खात, त्यामुळे काय नाश्त्याला बाहेर यायचा विषय राहत नाही ना. जेवायला काय आपण एकतीस डिसेंबरला गेलतोच.
इथं आता आम्ही पहिली डेस्टिनी म्हणजे पहिल्या देवदर्शनाच्या ठिकाणी पोचलोय, ते म्हणजे पिलीव.
कुठं डोंगर दिसताय जरा जवळ दिसत.
आणि पिलीवला इथं लक्ष्मी आईचं म्हणजे देवीचं मंदिर आहे आणि आमच्या घरातले सर्वजणच खूप या देवीला मानतात. माझे आजच सासरे त्यांच्या हातावरती म्हणजे झोळी कोरडा वगैरे असतं ना, ते आहे या देवीचं.
उच पाय
उंच पाहिजे होता का अजून? बर बर, सांगू आपण परत.
हा, पाणी आलं पाणी.
हा, पाणी आल्यावर
खोदीकरण पाहिजे यांचं.
एकतर पाणीच नसतं या भागामध्ये जास्त.
पोहोचलोय आता पिलीवच्या लक्ष्मी आईच्या मंदिराजवळ. खरं तर खूप छान आणि नवसाला पावणारी अशी ही देवी आहे. आमची अंधश्रद्धा नाही पण श्रद्धा खूप आहे या देवीवरती. पौर्णिमेच्या आसपास या देवीची ना खूप मोठी यात्रा असते. म्हणजे खूप लांब लांबून म्हणजे मुंबई, अगदी पुणे असे लोक लांब लांबून या देवीच्या यात्रेसाठी येतात. तर इथं देवीसाठी नारळ घेतला, कारण नारळ काय घरून आणला नव्हता. पुरणाचा नैवेद्य मात्र मी घरून घेऊन आलते करून.
तुम्ही पण घ्या मग आमच्यासोबत या आमच्या पिलूच्या लक्ष्मी आईचं किंवा देवीचं दर्शन. कोणत्याही देवासमोर गेलं की तुम्ही काय मागता देवाकडे ही मला सांगा आणि मी काय मागते हे तुम्हाला सांगते. कोणत्याही देवाला जाऊ द्या, मी देवासमोर उभारलं की पहिलं माझं मागणं असतं की तुझा विसर कधी पडू देऊ नको, म्हणजे मला अखंड तुझी आठवण राहू दे की तू आहेस म्हणून. देवाचा विसर पडला तर आपलं कसं होणार ना. आणि खरं तिथून पुढं मग आपल्या मागण्याही चालूच होतात.
पडली.
संसार म्हटलं की आपण काही संसारिक मागण्या तर देवापुढे मागत असतो, परंतु सगळ्यात अगोदरची मागणी अशीच करायची की तुझा विसर कधी होऊ देऊ नको म्हणून.
हा.
चल.
थांबा थांब.
वर घे जरा मोबाईल असं धर. हा, नाही, खाली घे. हा,
मागचं आलं पाहिजे.
तो चेहरा नीट दिसत नव्हता.
हम्म. इकडून जायचं, इकडून पायातून.
मंदिरात जाण्या अगोदर या आजींकडून नारळ घेतला होता आणि त्या नारळाचे पैसे त्यांना दिले. आणि समोरच आहे आता ज्योतिबाचं मंदिर.
चला.
पायरी इकडे जायचंय ज्योतिबाला. ज्योतिबा
हा. किती कुत्री येते आता. तर परत चप्पल काढायची.
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, ज्योतिबाच्या घोड्याचं,
चांगलं चांगलं
देवाचं चांगलं.
घोड्यावरच्या देवाचं.
चांगलं.
पप्पा धरा. पायऱ्या येत्या का नाही सांगा मला तुम्ही. जायला पाहिजे की नाही दोघी?
अयो, आप आपल्याला किती आपण म्हणायचं, चला जाऊ वर, चला की जाऊ वर आपण म्हणायचं.
बेबू बेबू पोटात असताना मी गेलती. एवढं पाय हम्म जायला नको होत. जात नसते ती ग, नियम आहे ना. ती ना गर्भवती स्त्रियांसाठी इथं येऊन खाली बसली आहे की गर्भवती स्त्रियांना चढावं लागू नये म्हणून. आणि मग आपण मुद्दा म्हणून जायचं असं वरती, असं उलट केल्यासारखं होतं ना, म्हणून जायचं नाही.
मुद्दा म्हण ना.
मुद्दा म्हणून नाही, असं जाऊच म्हणलं पाया पडायचं.
होय.
हो, घरातली सगळी खवळायला लागली, म्हणलं कशाला वर जायचं, उलट करायचं. काय नसतं, देवीचा आशीर्वाद असतो. एवढी चांगली पोरगी झाली
ती लक्ष्मी होतं.
म्हणलं की एवढी चांगली पोरगी झाली
<laughs>
तुझ्या आशीर्वादाने.
इथं ना आता वरती डोंगरावरती दिसतंय ना, तिथं पण हीच देवी आहे. आणि गर्भवती स्त्रियांसाठी जे सुरुवातीला तुम्ही मंदिरात पूजा करताना बघितलं तर ती तिथं खाली येऊन बसलेली आहे, वयोवृद्ध लोकांसाठी आणि गर्भवती स्त्रियांसाठी. तर इथं पण येऊन मग त्या दिशेने नमस्कार केला आणि नैवेद्य दाखवला, कारण या ज्या पायऱ्या आहेत ना त्या खूप खड्या आहेत, त्यामुळे प्रत्येक वेळेस एवढ्या वरती जाणं तर शक्य होत नाही, कारण वरती जायचं म्हटलं तर एक तास तरी निघून जातो जाण्या आणि येण्यामध्ये.
वीटभट्टी काढली का नाही? वीटभट्टीची पहिले वीट काढल्यावर मग पायऱ्या बांधता इथं लावा.
इथं तुम्हाला आता ज्या सगळ्या पायऱ्या दिसतात आहे ना त्या नवस बोलल्यानंतर ज्याने त्याने प्रत्येकाने बांधलेल्या आहेत.
चला बघ, अशा पद्धतीनं मस्त असं पिलीवच्या लक्ष्मीचं दर्शन झाले. ही आहे डोंगरावरती अशी वरती देवी, इतक्या वरती काय आम्ही जाणार नाही, ऊन पडले भरपूर, दिसतच असेल तुम्हाला. कारण आणखीन दुसरीकडे पण देवाला जायचंय महाळुंगला. तर म्हटलं चला, आणि जवळजवळ दोन वर्ष झालं असं गेलोच नव्हतं. इकडं आलतो आम्ही दोनदा, तुम्ही व्हिडिओ पण तुमच्यासोबत आलेले मी शेअर केले होते. तर आज एक किंवा दोन vlog येतील, मोठा झाला तर दोन शेअर करीन, छोटा झाला तर मग एकत्र शेअर करीन. तर अजून महाळुंगला जायचं, तर म्हटलं चला देवदर्शन करून यांना पण दोघांना खूप दिवस झाला नेलं नाही महाळुंगला. तर जाऊन आपल्याला किती वर्ष झाली हो साहेब महाळुंगला जाऊन? हो पाच सहा एवढे नसतील, तीन चार वर्ष झाले असतील. तर महाळुंगला जाऊन तर अक्षरशः आम्हाला तीन चार वर्ष झालेत, एवढ्यात जाणंच झालं नाही. शाळा ह्यांचं कोणाला सुट्टी आहे कोणाला वेळ नाही, ह्याच्यातून म्हणून म्हटलं आज काहीही करून पण म्हटलं जाऊन येऊया. झाला आलं देवाला जाऊन म्हणजे ऊर्जा पॉझिटिव्ह मिळते म्हणून आलतो मस्तपैकी. तर आपला ब्लॉग आजचा स्किप न करता बघत राहावा. आणि ह्या झाडापाशी आलं की सततची आठवण येत राहणार मला, कारण तुम्ही जर ब्लॉग बघितला असेल त्यावेळेसचा तर आठवणीत असेल, नसेल बघितला तर सांगते. झालं असं की इथं
सवासणीला जेवाय बसलो, सासूबाईकडून आमटीचा डब्बा एकदम पडला, माझ्या डोळ्यात उडली आमटी आणि असं तोंड धरून मागं पळाली की ते काटे आहेत ना इथून पूर्ण इथंपर्यंत मला ते का कशाचं झाडा माहीत नाही, एवढा डेंजर काटा लागला होता, असं रक्त येत होतं. तर ती आठवण राहणार कायमस्वरूपी तिथली. तर असं चला, काही गोड आणि कडू आठवणी ह्या आयुष्यात कायमस्वरूपी असतेतच. चल बाळा दिदो, दम लागला एवढं चाललं तर. हे खालचं मंदिर आहे लक्ष्मी आईचं. आमच्या घरात माझ्या आजच सासरे यांच्या हातावरती याचं झोळी कोरडा वगैरे म्हणतात ना ते आहे. आणि आमच्या घरातले सगळेच या देवीला खूप मानतात. तर चला बघा आपला vlog कंटिन्यू.
मुझे कर मेरी एक ना चली इश्क मैंने निगाहों को हल्दी है बारिशें फिर क्यों कर रहा
आई आई मेरी ख्वाहिशें मेरी ना सुने दिल का मैं क्या सुनूं,
दिल मेरी ना सुने
का मैं क्या करूं.
इथं आता विषय असा झालता की गाडीमध्ये टेप नव्हता आणि आम्ही एफ एम न्यायला विसरलो होतो. खरं तर प्रवास होता तीन ते चार तासांच्या आतलाच, पण असं असतं ना की गाडीत बसल्यानंतर गाणी लावूया, तर मी म्हटलं चला मोबाईलवरती गाणी लावले आणि लागलो एन्जॉय करायला. आणि एन्जॉय करत करत इथं म्हाळुंगच्या देवीला आम्ही जाऊन पोचलेलो आहे आणि खूप सारी माकडं आहेत आणि तुम्हाला ही बघायला मिळतील. तर करा तुम्ही पण म्हाळुंगच्या देवीचं दर्शन. आणि आज इतकी सुंदर साडी नेसवली होती आणि काय सांगू, खूप वर्षातून मी देवी पाहिल्यामुळं का काय किंवा देवीचं रूपच इतकं गोड दिसत होतं. तर तुम्हीच बघा ते आता.
झूम कर थोडं, झूम.
काय करते ते?
पिल्ला ती बसले ती सगळी, ऊन लागते बसली. चल चला ना मग. तिथं बसली.
हॅलो.
थांब, आपण जाऊ व्हिडिओ.
शिळी आली.
इकडे बसली.
कसं भीती वाटते. अगं किती भीती ते ते.
माझा पाय धरला.
आमच्या भागामध्ये बरेच जण आहेत ना तुळजापूरला किंवा कोल्हापूरला वगैरे जाऊन आले ना, तर तिकडून जाऊन आल्यानंतर आवर्जून या म्हाळुंगच्या देवीला जाऊन नैवेद्य वगैरे करून येतात. तर अशी पद्धत आहे आमच्या भागातली की तिकडून आलं की इथं जाऊन देवीला देवदर्शन करून तिथल्या ज्या पाच परड्या वगैरे आहेत त्या पिठामिठाने भरून यायच्या, या देवीला नैवेद्य दाखवायचा. तर बघा तुम्ही किती सुंदर असं देवीचं रूप दिसतंय की नाही. मंदिरामधलं वातावरण एवढं शांत, पॉझिटिव्ह ऊर्जा देणारं आणि मनाला प्रसन्न करणारं होतं आणि त्याचबरोबर इतकं थंड वाटत होतं ना या मंदिरामध्ये, मी काय सांगू तुम्हाला.
देव झोपले.
लहान असल्यापासून जसं ह्या देवीच्या दर्शनाला जातो ना तेव्हापासून एक बघते की इथं समोर तुम्हाला दिसतील आता ते आजोबा आहेत ना, नेहमी इथं काठी घेऊन माकडांसाठी बसलेले असतात. आणि यांनी मला पुढं जाऊन तुम्हाला समजेलच सांगितलं की मोबाईलसुद्धा घेऊन जातात अक्षरशः माकडं. आणि खरं तर आत्ता खूप प्रमाण कमी झाले. आम्ही लहान होतो ना त्या टायमिंगला जेव्हा जायचो ना अगदी मंदिरात वगैरे सगळीकडे माकडं असायची आणि आत मंदिराच्या आत पण यायची गाभाऱ्यामध्ये. आणि एकदा तर लहानपणी ना माझा पायसुद्धा धरला होता या माकडांनी. इथं आता आमच्यासारखीच एक फॅमिली देवदर्शनाला आली होती आणि त्यांची पिठामिठाची पिशवी आहे ती बघा तुम्ही, माकडांनी पूर्ण नेऊन फाडून टाकली हातातून.
एक दीदी पिशवी घेऊन कसं फाडायला लागले. होय काय मोबाईल पण नेतय काय? येतोय चाकू हळूहळू आणि केळाचा एक एक घास खाते आणि टाकून देतय ते.
पोट भरलं.
<laughs>
नाही काय करत एवढं.
माणसाळीच आहे.
डेंजर आहे डेंजर.
देख विहिरीत सावलीला बसलेत आज.
विहीर आहे काय?
मंदिरात इथं ना खूप शांत वाटत होतं, तरी आम्ही अर्धाभर तास इथं ना मंदिरामध्ये शांत बसून घेतलं, कारण खूप छान वाटत होतं. आणि एकतर इतक्या दिवसातून गेलो होतो आम्ही.
केलं चापड द्यायचं.
चल हँडशेक आणि
केवढं छोट आहे ते, कसं बसले. चल एक मदर बसली ती मोठी बघ इथं
काय?
ते व्हिडिओ ते बघ तिथं मदर इन लॉ आहे.
ती. हा त्यो हाय अगं लय मोठी आहे ती.
पप्पा बघ पप्पा.
केवढा आहे ग ती.
आलं तुला भेट.
इथं तर कसं बसले की डांबाच्या आड बघतोय अजून. हा समोर इथं ना बारव आहे, बारवात ना सगळी माकडच माकड आहेत बघा. हे तर बघा, ही शेळी आहे ना, त्याच्या शेजारी सुद्धा ती माकड, मुलगा केळी देतोय त्यांना. तरी कमी झालीत, तरी नाही म्हणलं तर दोनशे तरी माकड असतील त्या बारवामध्ये आता सध्याला. हे बघा, हे बघा पळत आलंय बघा तिथं, नाही का? हे बघा. तर झालं माळुंगच्या देवीचं पण दर्शन छान मस्त असं. खूप दिवसातून खूप वर्षातून बघितलं आज माळुंगच्या देवीला.
काय ते धोक्या असं त्या
आणि मस्त दर्शन झाले, इतकं बघून छान वाटलं ना इतक्या वर्षातून. म्हणजे जी मनात खूप दिवस झालं चाललं दे जायचं जायचं, जसं व्हिडिओत अगोदर बोलले तसं चार पाच वर्ष झालीच असतील.
घ्या धर तुझ्यापाशी.
तर छान वाटलं. अजून पुढे एक देवाला जायचं आमच्या गावदेवीला, म्हणजे आमच्या आहोंच्या गावदेवीला जायचंय, तर ते पण दर्शन तुम्हाला बघायला मिळेल. नाही
इथं आता पोचलो ग्रामदैवत यल्लामा देवीला आणि हिची यात्रा ना डिसेंबर महिन्यात होऊन गेली होती. आणि काही कारणास्तव मुलींची शाळा वगैरे यातून ना मला न जाताच आलं नव्हतं नैवेद्य वगैरे घेऊन. मी जर त्या वर्षी ना यात्रेच्या टायमिंगला असं पुरणपोळीचा नैवेद्य किंवा दही भाताचा नैवेद्य घेऊन जात असते.
थांब एकच मिनिट.
म्हणून मग म्हटलं आज चाललोच आहे तर एकाच दिवशी सगळं सगळ्याच देवांना नैवेद्य वगैरे करून येऊया, कारण आपले इष्टदैवत, ग्रामदैवत आणि कुलदैवत यांना बिलकुलच आपल्याला विसरून चालत नाही. आणि इथं ना मोठी यात्रा भरते आणि समोरच आता
चिंचेची झाडं चांगले आले बघ,
हम्म छान आले.
नैवेद्य ठेवताना तुम्हाला दिसेल तिथं खूप मोठी कीच असते.
पहिली लई छोटी छोटी चिंच सुद्धा लागल्या.
किच आहे ना किच. हे आत्ता ते त्याच्यावर मात हे आहे आणि परत ते उकळतात ना.
हा उकरतात उकरतात यात्रेच्या वेळेस.
हम्म आत्ताच झाली ना डिसेंबर महिन्यात. Rock style.
व्हिडिओच्या सुरुवातीला जसं पिलीवची देवी तुम्हाला लक्ष्मी आई दाखवली, तसंच इथं गावाकडनं शेतामध्ये लक्ष्मी आईचं मंदिर आहे, जी की आमच्या आजी सासऱ्यांनी बसवलेली आहे इथं देवी आणि याच देवीची सेवा ते करत होते. तर इथं तिथल्याच पिलीवच्या लक्ष्मी आईचं इथं पण छोटंसं मंदिर बांधलेलं आहे, तर तिथंच चाललो आहे आम्ही. इथं आता जर जाताना ना खूप छान केळीचे घड लागले होते आणि लगेच अगदी अर्धा किलोमीटरपेक्षा कमी अंतरावरती हे शेतात मंदिर आहे आणि इथं जाऊन मग मस्त असं देवीचं दर्शन वगैरे घेतलं. तर आजचा हा देवदर्शनाचा vlog तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनलवरील vlog आवडत असतील तर प्लीज चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओला आणखीन तुम्ही लाईक केलं नसेल तर प्लीज लाईकसुद्धा करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ.